कर्ण आणि वृषालीची प्रेमकहाणी ऐकून डोळ्यात पाणी येईल. कर्ण हा कुंती आणि सूर्यदेवाचा पुत्र, पण एक रथवाहनाच्या घरात वाढलेला. त्याच्या पालकांनी अधिरथ आणि राधेने त्याला संपूर्ण प्रेम दिले, पण त्याला आपल्या जन्मसिद्ध अधिकारांपासून वंचित ठेवले गेले. त्याचे महान योद्धा होण्याचे स्वप्न होतं, पण समाज त्याला नाकारत असे. अशाच वंशभेदाच्या वेदनेतून आणि स्वीकृतीच्या तळमळीने त्याने स्वतःचे आपले सामर्थ्य सिद्ध केले. तत्पश्चात दुर्योधनाने त्याला स्वीकारले आणि मैत्रीचा हात पुढे केला आणि पुढे जाऊन अंगदेशाचे राज्य दिले, ज्याने कर्णाची निष्ठा त्याच्याकडे बांधली गेली. दुसरीकडे वृषाली कर्णाच्या जीवनात शांतता आणि सामर्थ्य घेऊन आली. तीही एका रथवाहनाची मुलगी होती आणि त्याच्याशी विवाह करून त्याच्या जीवनात तिने स्थान मिळवले. तिला कर्णाच्या संघर्षाची आणि त्याच्या समाजातील स्थानाची संपूर्ण कल्पना होती, तरीसुद्धा त्याच्यावर तिचे प्रेम होते. ती त्याची निशब्द सखी, विश्वासू जोडीदार आणि जीवनातील कठीण प्रसंगातील आधार होती. कर्णाचं आयुष्य युद्धाच्या तयारीत आणि धर्माच्या आव्हानात व्यतीत होत असताना वृषालीने आपला संसार कष्टात टिकवला. कर्णाच्या मुलांची देखभाल, घरातील जबाबदारी आणि युद्धामुळे उद्भवलेल्या चिंतेचा सामना तिने त्याच्या पाठीशी कायम उभी राहिली. अंगदेशाचे राणी म्हणून ती आपल्या कामात पारंगत होती, पण तिने आपली साधी जीवनशैली स्वीकारली आणि योद्धा कर्णाच्या निर्णयांवर प्रश्न न करता त्याची पूर्णपणे साथ दिली. तिने कधीही त्याच्या आवडीनिवडीवर नाराजी व्यक्त केली नाही, कारण तिला त्याच्या अंतःकरणाची आणि स्वाभिमानाची जाणीव होती. महाभारतातील संघर्ष तीव्र होत असताना कर्णाच्या जीवनातील अडचणीसुद्धा वाढत होत्या. त्याला त्याची खरी ओळख कळली होती की तो माता कुंतीचा पुत्र आहे, पण तरीसुद्धा त्याने दुर्योधनाची साथ काही सोडली नव्हे. दुर्योधनाने त्याला नेहमी सन्मान दिला होता आणि त्याची निष्ठा इतकी प्रबळ होती की तो पांडवांवर कुरुक्षेत्रात लढायला सज्ज झाला. हा निर्णय वृषालीसाठी अत्यंत वेदनादायक होता, कारण तिला माहीत होते की त्या युद्धात कर्णाचा जीव जाईल. पण तिने त्याला त्याच्या निर्णयात समर्थन दिले, त्याच्या सन्मानात तिचा सहभाग मानला.
युद्धाच्या पूर्वसंध्येला कर्णाने वृषालीशी एक हृदयस्पर्शी संवाद साधला. त्याने आपल्या संघर्षांची, त्याच्या अंतरीच्या गोंधळाची आणि आपल्या भावनेच्या निष्ठेची तिच्यासमोर उघड केली. तिला माहीत होते की त्याच्या निर्णयात त्याच्या अस्मितेचा आणि सन्मानाचा प्रश्न होता. याने युद्धभूमीवर प्रस्थान करताना तिच्या आशीर्वादांची याचना केली आणि तीही त्याला आशीर्वाद देत वेदना गिळून शांत राहिली. त्यानंतर कर्णाच्या मृत्यूच्या बातमीने वृषालीचे हृदय विदीर्ण झाले. युद्धभूमीवर कर्ण शौर्याने मरण पावला होता, पण तिच्या दृष्टीने तिच्या आयुष्यातील अर्धा भाग हरवला होता. त्यासोबतच अंगदेशाचे वैभव आणि त्यांच्या भविष्यातील आश्रयसुद्धा हरवला होता. परंतु तिने आपली सत्वशीलता टिकवली आणि आपल्या मुलांना सांभाळण्याचे ठरवले. ती त्यांना त्याच्या आठवणींच्या आधारावर शिकवू लागली, त्यांच्यात त्याच्या आदर्शांची भावना रुजवू लागली. काही वर्षे गेल्यावर वृषालीने वैराग्याची वाट धरली. तिने आपल्या राहत्या संसाराचा त्याग केला आणि संपूर्ण जीवन तपस्विनीचे जीवन स्वीकारले. ती कर्णाच्या स्मृतीमध्येच तल्लीन झाली होती. त्याच्या बलिदानाच्या आणि निष्ठेच्या प्रवासात स्वतःला पूर्णपणे अर्पण केले. तिने कधीही वैराची भावना ठेवली नाही. उलट तिने शांतीसाठी प्रार्थना केली, आपल्या प्रियजनांच्या, आपल्या पतीच्या आत्म्यासाठी आणि त्या युद्धाने उद्ध्वस्त झालेल्या समाजासाठी. वृषालीची ही कथा तिच्या निशब्द त्यागाची, वेदनेची आणि तिच्या अदृश्य धैर्याची आहे. ती महाभारतातील इतर प्रसिद्ध स्त्रियांसारखी चर्चेत नसली तरी तिचा कर्णाच्या जीवनावर असलेला प्रभाव खूपच अमूल्य आहे. वृषालीच्या जीवनाने कर्णाच्या जीवनात एक अदृश्य परंतु स्थिर आधार दिला. तिच्या निष्ठेची, त्यागाची आणि धैर्याची आठवण महाभारतातील नायकांच्या गौरवाच्या कहाण्यात एक महत्त्वपूर्ण दृष्टिकोन जोडते. मित्रांनो, अशाच न ऐकलेल्या कथांसाठी व्हिडिओला लाईक, कमेंटमध्ये जय श्री कृष्ण, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर आणि संजीवनी मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.